नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो या पहाटेच्या वरती आपल्या चॅनलवर आणि सगळ्यांना पहाटेच्या शुभेच्छा देतो मित्रांनो. मित्रांनो, आज खरोखरच एक वेगळा आगला दिवस आहे. पुन्हा सांगतो, चॅनलवर कोण नवीन असेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मित्रांनो, आता आपण आलो खेडच्या पुढे आणि माझ्यासोबत सगळी मंडळी बाईकवरती आपण सगळे निघालेलो आहे. जातोय आपण फिरायला म्हटलं ना, रघुवीर घाटात सगळे अगदी बाईक स्वार आहेत. झाला कुठं जाताव काय माहित नाही, आता नेमका लोकेशन टाकल्यावर कळल कुठं जायचं आहे ते. तर मित्रांनो, हा आपल्या भोस्ते घाटातला एक कोकणातला असाच एक धबधबा आहे आणि हा बघा मोठा धबधबा आहे. आता पाणी कमी असल्यामुळे काय वाटतंय ते थोडंसं तेवढा फोर्स नाही त्याचा किंवा जास्त वाटत नाही. मित्रांनो, आपल्या सह्याद्रीच्या रांगे सह्याद्री पर्वताच्या आपण रांगेकडे वळलेलो आहे आणि आता नागेश्वर घाट पुढे जवळजवळ आम्ही आलेलो आहे, पोहोचलेलो आहे. सर्व आलाव कुठं आलाव कळत नाही, बरोबर लांब आलावा दिसतात. ह्या सह्याद्रीच्या संपूर्ण लांबच्या लांब रांग आपल्याला दिसतात आणि पुढं अजून नागेश्वर कुतायला होईल वाटतं वर चढायला. मित्रांनो, आपण आलेलो आहे सोरवणे गावातील श्री नागेश्वर मंदिर आणि नागेश्वर मंदिराच्या बरोबर मी पायथ्याशी आहे. आणि इथून काय आहे, ही वाट जाण्यासाठी वरती आहे, पायवाट आहे. इथून जवळजवळ दीड तास दोन तास म्हटलं आता नाही किती वेळ. हे काय बघतायत इकडे, खेकडी इकडे बघतायत काय संख्या, खेकडी बघताय काय रे, खेकडी विकडी बघतोय की काय? हा तर मित्रांनो हा बाजूला बरोबर झरा आहे पाण्याचा. आणि आणि इकडे मित्रांनो सगळ्या या सह्याद्रीच्या रांगाच रांगा दिसत आहेत कडे कपारीतून. असा आवाज घु घुमत असतो अशा या सह्याद्रीच्या रांगा.
मित्रांनो आपण
नागेश्वर टेम्पलला निघालेलो आहे चढायला. माझ्या पाठीकडून दिसतंय आपल्याला की सगळेजण येत आहेत. आणि ही अगदी जंगलातून जाणारी वाट आहे. लय जंगल दिसतंय बा अमोल, घनदाट जंगल दिसतंय. एखादा डुक्कर कोण वाघ बिघ आला तर काय कराल. अजून सुरुवात आहे, दमायला झालाय. दमला नाही ना बा? चला चला, अमोल शूट करतोय आमचा.
भोले बाबा की जय, बम बोले भोले बाबा की जय.
दमला बा दमला, सगळ्याने दम टाकलं नाही बघ. जल्ला काय करायचं. हा बघ कसा चढणार हा एवढा. संख्या कंबर दुखताय, कंबर दुखताय, कंबर दुखताय काय? तर मित्रांनो बघताय दामला किती चालून चालून चालायचा, अजून बराच आहे म्हणतात. तर माझ्यासोबत आहे अर्णव. अर्णव म्हटलं असेल कशाला आला आम्ही. आणि हे बघा झपा घेत वरती येतात, धापा टाकत आणि झपा घेत येतात. हे बघा बारा पन्नास झालेत.
काय लागला हार्ट अटॅक.
हा बारा पन्नास झालेत. बा चालूच आहे, चालू आहे.
चालू कर ना तू.
हा इकडे चालू आहे, आम्ही इकडे थांबला. चालू कुठे? हा थाकला वारद्यावर पण नाही अजून आला ना रे अमोल. किती आला असा?
पाव भाग
पाव बघा आहे त्याला अजून पाव नाही.
अडीच तास अजून चालायचं.
आणि हा बघा ज- जणू काय काय टेकलं तर ढग टेकले डोंगराला.
तीनशे रुपयाची किती होती? दहा होती. चालून चालून
काय रे कसं काय वाटताय वर नागेश्वर टेम्पल कडे जाताना कसं वाटताय?
नाही नाही नागेश्वराचं ठिकाण जरा झाला.
हा
मोदक
आता ह्या काय आहे अमोल, ह्या काय रे, ह्या काय नको सह्याद्रीच्या रांगा दमलाय ना अमोल.
आधी नको काय करू.
मित्रांनो जवळजवळ पाऊन मकान, अर्धा मकान आलाव. हा बघा खाली डोंगर दरी खोऱ्याचा भाग आहे. म्हणजे नागेश्वर मंदिर कुठं आलाव असं वाटतं आता. कुठच्या कुठं आतला आलाव आणि कुठं डोंगरात बसलाय. हा हा बघा रस्ता कसा कडे कपडा अगदी ट्रॅकिंग वाल्यांचा रस्ता आहे ना, असा धोकादायक रस्ता आहे. सावकाश ए बाबा अर्णव, सांभाळून चल, सावकाश सावकाश. अरे दमला, एवढा चालायचा कसा नाही.
नाही म्हटलंस ना, नाही म्हटलंस ना, तर तिथून जाऊन असा उलटा जाऊन आहे ना, असा यायचा आहे.
वाट तरी कोणी काढली असेल बघा. हा हा बघा समोर, जरा बघूया जवळ अमोल मारू ना. हा बघा दिसताय वरती झेंडा बिंडा.
बघू दे.
हा बघा,
हो हो.
हा बघा मंदिर दिसताय मित्रांनो. पण हा जाय जायचा आहे ना अजून, वाटला वाटला फिरून जायचं आहे बघा.
हत्ती बसलाय तो पण.
हा हा बघा हा हत्ती बसलाय आणि तो हत्ती दिसताय आपल्याला समोर, डोंगरातला हत्ती आहे बघा.
हत्ती बघ. ये दादा इथे ये.
तर मित्रांनो आपल्याला जायचं आहे इकडं फिरून फिरून असा वाटला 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 वाटला. तर आलोय आता जवळजवळ आम्हाला अजून वेळ लागेल ना, दोन तास आहे.
दोन तास अजून लय, दोन तास आहेत अजून.
कसा संख्या काय वाटतं आता काय संख्या
अर्धा तास. काय काय वाटत,
आता मला असं वाटतं की आता मला रिटर्न ह्या ठिकाणीपासून घरात जावे परत.
जरा. हा इकडं हा एवढा जंगल चढला होतो. हा
माणसं उतरतायत, आम्ही चढतोय, उलटा आहे.
अर्णव तू उद्या चालत जाणार आहेस?
नाही,
नाही हो बोलताय, नाही जाणार आहे चालत.
माणसं खाली उतरायला लागली आणि आम्ही हा फुल पास.
जाऊ दे, आठवी पास आहे फुल ना रे अमर, फुल पास आहे आठवीला, उद्या जाऊ नका शाळेत.
माणसं काय उतरायला लागली,
तर माणसं च- वरती गेलेले आता खाली येत आहेत, आवाज येत आहे वर, बघूया. तर आपण सुद्धा आता जाऊया वरती. अजून वेळ किती जाईल माहित नाही, पण मला वाटतं एक रात्र काढायला लागेल असं वाटतंय.
हळूहळू जाऊया आता. <laughs> नाही
<laughs> पण रात्री उतरू खाली.
वडापाव आहे, वडापाव आहेत, वडापाव आहेत.
दाखव, हे बघा वडापाव आणलेले आहेत.
हम्म
त्यात असा घाम निघालाय. हा बघ विनिता दमलाय बघ, हा बघ, हा हा बघ डोंगर चढून दमलाय.
पाडा दमलाय आता डोंगर चढून, पुढं काय चढणार डोंगर.
हा केवढा डोंगर पार केला असं. आता लागले त्या शिड्या, हे बघा शिडी चढताना. हा त्यांनी वर चढायला लागलाय आता, हे बघा. हा
बिल्डिंग कशी गेली, ही कशी गेलं नाही.
हे बघा, हा या पण ते शिड्या आहेत रे वा, शिड्यानी या. हा थांबा दादा, तुम्ही जाऊन आलात की? दादा सगळे जाऊन आले ते बघा, अगदी वरपर्यंत जाऊन आलेले आहेत. किती वेळ लागेल अजून? एक तास जाईल, अर्धा पाऊण तास. बघा मित्रांनो सगळे अगदी पण म्हणजे जाऊन आलेले वर. हे बघा. तर सुरुवात आहे, अजून प्रवास चालूच आहे. थकून थकून भागून भागून आणि दम टाकून वरती येत आहेत. हे बघा सगळे अगदी आपले ट्रॅकिंगवाले. आणि हा बघा कसला खतरनाक आहे हे बघा, वरती बघाल तर तुम्ही विचार पण करू शकत नाही एवढा जबरदस्त आहे. इथं येणं म्हणजे कसोटी आहे आपली खरोखर. ज्यांनी ज्याच्यात ऊर्जा आहे त्यांनीच यावं इकडं, ज्याच्यात दम आहे ना, दम दम असेल तो हम कम नाही आहे असं ते.
हम्म ताकद आहे त्याला, दम
तर या जरा या, काय ट्रॅकिंग आहे.
चॅलेंज देऊन
हा बघा केवढा जंगल आहे. जंगलात काय काय राहत असेल ना अमोल, कोण कोण प्राणी असतील जंगलात विचार करा.
हो मग
परत यायच कोण येणार असेल ना त्यांनी विचार करून यावं. हा लक्षात घ्या, हा नागेश्वर टेम्पलचा, नागेश्वर मंदिराचा हा चढ.
माझ्या बरोबर पडा.
हे बघा काय उत खाली उतार आहे, डेंजर उतार.
हा इथं फोटो अरे कातल
हे बघा हा असा चढायला लागतंय, मला तर बघ भीती वाटतंय.
चार सगळा
हे बघा मित्रांनो, हा ही बघा ट्रॅकिंग खाली खाली बघाल ना, ब्लड प्रेशरनी डायबिटीजच्या माणसाने येऊ नये हो इकडं.
महादेवाचं नाही पडलाय नंदी. हा अजिबात नाही.
हा अजिबात येऊ नका. हा बघा हे धरून धरून चाललेत, म्हणजे विचार करा काय ता ऊर्जा.
उलटा सर्क्युलर वर
हा खेकड्यांचा जंगल. हे बघा लेव आहे, लियाव लियाव.
लेव आहे
हा बघा
दिसतोय
दिसला काय, बघितला? हा लियाव खेकड्यांचा. हे बघा घ्या.
घ्या. हे बघा शंभू महादेव
आणि हा बघा महादेव बघताय, तो चढताय.
महादेव करतोय.
अर्णव अर्णव चैन पकडून चालला. हा बघा अर्णव चैन पकडून चाल, बरोबर चाल. हा चैन दिलाय, शंभूकडे जाताना चैन देऊन पकडून चाललाय, चैन पकडून.
शंभू बघ
बघा
महादेव बघ.
हर हर शंभो,
हर हर महादेव,
हर हर शंभो,
जय शिवाजी. ए तू मागे थांबला.
जय भवानी, हर हर शंभो, हर हर महादेव. हा
आरामात आरामात, काय टेन्शन नाही.
मित्रांनो अगदी प्रवास चार जवळजवळ पावणे तीन तीन तासाचा प्रवास चालू आहे. आणि तीन तासाचा प्रवास चालू आहे म्हणजे हालत बघा एकेकाची. एक खालून बघा तिकडे, हा हा एक एक पावणं बोजीत येत आहे.
उभा पडावतो जन्माचा उभा पडाव नागेश्वर भारी पडलाय.
नागेश्वर, नागेश्वर भारी पडलाय.
आणि केवढा हा उभा पडाव आणि खाली डोंगर बघा केवढा आहे तो.
उभा
जाम काय बोलतात त्याला, वाट लागली.
जाम नाही, जाम सगळे लांब झाले आहेत, हे लक्षात घ्या. तर आता जवळजवळ मला वाटतं स्वर्गात आल्यासारखा वाटतंय ना अमोल.
हम्म हो
म्हणजे आम्ही ढगांना स्पर्श चॅलेंज दिला.
चॅलेंज दिला,
हा बघा ढग इकडे बघा, आम्ही ढगांना आता टच केली हो, म्हणजे हात लावला तो बघा खाली.
आणि दाखव खाली कुठे होतो तो तिकडे. ए तो हे दाखव
बिना विमानाचा, बिना हेलिकॉप्टरचा.
हा तो बघा आपण खाली, तो तिकडे रस्ता दिसतोय ना लाल, तिथून आपण वर आला.
ए हा
म्हणजे विचार करा की आवडा असेल मकान. चला
मी ना याला काय
तर मित्रांनो अगदी माथ्यावरती आलोय आणि हा चोरवणे नागेश्वर मंदिराकडे जाण्याचा हा वरती मार्ग दिसतोय आपल्याला. आणि तो तिकडे दिसतोय ना, हा हा वसोटा किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग आहे अगदी हा कडे कपारीतून. ते बघा बघा हा वसोटा किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग आहे. हे जरा सावकाश रे सांभाळून, इकडे तिकडे जाऊ नका. हे बघा सगळी आपली प कंपनी आलेली आहे वर जवळजवळ. मित्रांनो, जणू काही आपण ढगांना स्पर्श करतो आणि या स्पर्श होणाऱ्या ढगांमधून हा नागेश्वर मंदिराचा प्रवास अगदी चालू आहे. इकडे मुलं मस्तपैकी मजा घेतात. वर सपाटी भाग आहे, इकडे जरा हा उंच भरपूर अगदी स्वर्गात आल्यासारखं वाटतंय आम्हाला आणि जणू काही स्वर्गच गाठलेला आहे असं वाट वाटतंय. खाली खोल दरी आणि आता तर पूर्ण वरती काय दिसतच नाही, संपूर्ण ढगाळ वातावरण झालं. हे बघा, हे बघा. आणि हा उंच सुळा दिसतोय ढगातून, तुम्हाला दिसत असेल तर बघ दाखव बघतोय दाखवतोय मी तुम्हाला. आणि आत्ता आपण पुन्हा पायंड्या चढून श्री स्वयंभू नागेश्वर देवस्थान चोरवणे गावातलं हे असं उंच कडेकपारीवर वसलेलं मंदिर आणि त्याचं हे तीर्थक्षेत्र पाहायला आपण आलेलं आहे. तर शेवट अगदी गाठलेला स्वर्गाचा आणि स्वर्गाचा शेवट गाठून हा प्रवेशद्वार दिसतोय श्री स्वयंभू नागेश्वर देवस्थान चोरवणे इथला. आणि प्रवेशद्वारातून सगळे आता वरती जाणार, जवळ आलोय म्हणजे नरे अमल. हा शेवटचा पडाव आहे.
आणि इथे मंदिर आहे.
हा हा वरती मंदिर आहे इथे. हा संख्या जरा त्रिशूलाला वंदन करतोय वाटतं संख्या. हा तर मित्रांनो, हा तुम्हाला वाटत असेल काय आहे चंद्र, पण चंद्र नसून हा सूर्य आहे. हा सूर्य एवढा जवळ दिसतोय बघा, हे किती उंचावर वाटतंय हे बघा.
घे घे घे, मी काढतो.
डमरू
सूर्याचा अगदी हा नजारा पाहायला मिळतोय, सुंदर देखावा अगदी या
त्रिशूल कुठे दिसत तुमच्या ह्याच्यात?
दिसतोय त्रिशूल.
नागेश्वर मंदिराच्या वरच्या टोकाकडे भागाकडे. तर मित्रांनो, शेवटी आपण या मगाशी मी तुम्हाला दाखवलं ना सुळा, हा बघा हा सुळा दिसतोय खालून जो आपल्याला दिसला ना हत्ती, हा हत्ती आहे. मगाशी आपल्याला आकार दिसला तो. आणि या हत्तीचा आकार असलेला हा डोंगर आपल्याला पाहायला मिळाला आहे. अगदी खूप समाधान वाटलंय बघा. हे अगदी आपण जवळजवळ आपण आलेलो आहे. संख्या आलो आपण मंदिरात आलोय पक्का. हे बघ मंदिर आलंय आणि खाली काय आपल्याला दिसत नाही, म्हणजे आम्ही आकाशातच आलोय असं वाटतंय जणू ना रे संख्या.
हे का म्हणजे आबाला हात टेकली.
हा बघा, आणि आता मंदिराकडे आलोय असं वाटतंय आम्ही. हे बघा शेवटच्या पायऱ्या, शेवटचा पडाव अगदी पार करता दादू. हा तर आलेलो आहे, घंटा वाजवूया पहिला मित्रांनो. हा बघा संपूर्ण येथे नारळ फोडणे सगळं लिहिलंय, कुठे कुठे काय करायचं ते. आणि ह्या दगडामध्ये लपलेला हा बघा पाणी, हे वैशिष्ट्य आहे बाबू घे रे. हा बघा आणि शेवटला अगदी आलेलो आहे. ही मोठी घंटा आहे, दे माझं घे. घंटा वाजवूया.
आणि शेवटला या नागेश्वर मंदिरात आपण प्रवेश केलेला आहे. पिंडी बघा, तांब्याची, पूर्णपणे तांब्याची आहे बसवलेली. आणि हे महादेवाचं स्थान आहे इकडे. त्याचं नंदी बसवलेलं आहे समोर महादेवाच्या, आणि महादेवाच्या पिंडीवरच नेमकं ते वैशिष्ट्य खास करून इथलं हे बघा, हे लाईट्स चालू केलंय, बारा महिने सतत पाणी चालू असतं.
वैशिष्ट्य वैशिष्ट्य बघा, बारा महिने पाणी असतं, बारा महिने पाणी तिथे
इथलं एक खास चमत्कार या महादेवाचा आणि या निसर्गाचा असं म्हणायला हरकत नाही. अगदी थेंब अगदी त्या पिंडीवरच पडतात नेमके. हे बघा, बसवलेली आहे ती पिंडी. मला वाटतं ही आता नवीन बसवलेली आहे, पूर्वी स्वयंभू.
स्वयंभू आहे, परंतु आता स्वयंभू
मित्रांनो फायनली मगाशी मी बोललोच वरती आलेलो आहे आणि तांब्याची स्वयंभू हे क्षेत्र आहे. आता ही तांब्याची पिंडी बसवलेली इथे. प्रथम आपण आता काय करूया, जरा वंदन करूया त्या पिंडीला. आणि हे बघा, हा जो थेंब पडतोय ना, एकदम उंच टोकावरती आहे. म्हणजे आता जवळजवळ चार हजार फूट, चार साडेचार हजार फूट सह्याद्रीच्या टोकावर आम्ही उंच आलेलो आहे. आणि या उंच माथ्यावरती या निसर्गाची किंवा या श्री शंभूची कला म्हणजे काय, तर हा पाण्याचा थेंब पडतोय. म्हणजे बाराही महिने पाण्याचा थेंब असतो. इथलं खास करून या निसर्गाची देणगी म्हणा किंवा चमत्कार म्हणायला लागेल आणि वैशिष्ट्य हे बघा, नेमकं त्या पिंडीवरतीच पाणी पडतंय.
जाऊ खरा
हे बघा, तर आणि समोर शंभू बसवलेला आहे.
जाता जाता ना घामाच्या येतील हातपाया
आणि हे कैक वर्ष मला वाटतं असेल, आणि इथे कोण आला असेल याची कल्पना सुद्धा मी करू शकत नाही मित्रांनो, कारण का एवढ्या उंचावरती पिंडी स्वयंभू तीर्थक्षेत्र हे शोधण्यासाठी किंवा हे स्वयंभू महादेवाचं स्थान शोधण्यासाठी आला असेल कोण माहित नाही, पण जो आला असेल तो नक्कीच प्रथम माणूस असा असेल की त्याने हे क्षेत्र शोधलं आणि आज त्याची ही कला किंवा त्याचं हे वैशिष्ट्य आपल्याला बघायला मिळतंय.
असं ते फोटो काढा, ती बॉटल तू आता बसायला मांडीवर. तू कुठल्या याची बोलतो ते समजत नाही. इथं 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 बसू.
आज आम्ही जवळजवळ इकडे वर आलोय. हे बघा, संपूर्ण आपल्याला वातावरण ढगाळ, म्हणजे आम्ही ढगामध्ये स्वर्गामध्ये आलोय असं दिसतंय. तर खालून कोण किती एवढा आला असेल आणि तो चमत्कारिक असेल काय सांगू शकत नाही.
तिथं आतमध्ये
हा संपूर्ण काळा कातला आहे आणि या काळ्या कातल्या ते कोरवलेला आहे आणि वर पूर्ण माथा आहे, डोंगर माथा. त्या डोंगर माथ्यावरून हा पाणी टपकतोय, हे खास.
थांब थांब
मित्रांनो आता पुन्हा निघालोय परतीच्या प्रवासाला.
हे तू पाहिलास फोटो?
महादेवाचं अगदी या श्री स्वयंभू म्हणजे इथं
एक पाय एक पाय लवकर.
स्वतः महादेव उपस्थित झाले होते असं म्हटलं जातं इथलं स्थान. आणि या स्थानाला फार मोठं वैशिष्ट्य. आमचे पूर्वज कधी आले नाही, कधी पूर्वजांनी येण्याचा इथं काय संकल्प केला नाही, आम्हाला आम्ही इथं पोचलेलो आहे आणि योगायोग आलेला आमचा हा सगळा. कधी येऊ कधी येऊ असं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे सगळं. आणि खूप समाधान आणि आनंद म्हणायला म्हणायला तर गगनातच, कारण का गगन समोर हा संपूर्ण गगनच दिसतोय आणि गगनातच आम्ही आलेलो आहे स्वर्गात.
आनंद आनंद.
आणि या स्वर्गाचं सुख, सुंदर सुख म्हणतात ना, घेत होते पूर्वी, ते हेच स्वर्गाचं सुख आहे असं.
अगदी चढते वेळे एकदम सगळ्यांचे चेहरे एकदम नर्वस झाले होते, पण वरती आल्यावरती सुख आहे, एकदम स्वर्ग आहे.
पण आता वरती आले आनंद मिळालेला आहे. तर परतीच्या प्रवासाला निघालोय. अगदी खाली आत्ता पोचल्यावरती जरा जरा काळोख होईल आणि काळोख झाल्यानंतर आपण बघू, तिथेच व्हिडिओ संपवू खाली. तर निघतोय, नक्कीच तुम्ही सुद्धा अगदी वाटलं आणि ज्याच्यात दम असेल त्यांनीच यावं इथे, ज्याच्यात दम नाही त्यांनी घरी करावा आराम. हा, तर मित्रांनो निघालो आता परतीच्या प्रवासात.
तर
शंकराची पिंडी आणि स्थान, कारण महादेवाचं स्थान हे सदैव शीत ठिकाणी म्हणजे श अगदी उंच ठिकाणीच असतं पर्वत माथ्यावरती. जसं उंच जसं महादेवाचं स्थान कसं आपलं कैलास पर्वतावरती, तसंच हाही पर्वत आणि उंच आपला डोंगर आहे, म्हणजे उंच शिखर आहे. आणि त्या शिखरावरून आता खाली उतरलेलो आहे. जवळजवळ अजून अमोल आपल्याला किती वेळ लागेल रे? आता वाजलेत किती? आपण आता आलोय, किती वेळ झाला? अरे आबा, तर साडेपाच म्हणजे एक तास वरून गेलेला आहे आणि सगळे शिवभक्त दमलेले आहेत ना. बघा संख्या बघा आमचा, अगदी खरोखर शिवभक्त बनलेला आहे. हा, दगड उतर हलते. अरे तू दमला नाही ना? अजून जाऊया वर परत? नको. <laughs> तर आता अजून मला वाटतं सहा एक तास तरी अंदाजित जाईल खाली, म्हणजे आता साडेपाच साडेसहा वाजतील खाली जाई खाली जाईपर्यंत. शेवटी जिंकला हो, मिशन कंप्लीट झालाय. हा मित्रांनो, मिशन कंप्लीट झालाय. तर मित्रांनो काय घाबरवली होती खालच्या लोकांनी. हा, तो आता तोंडाशी फेस येईल.
जाम थकलो.
हा, तोंडाशी फेस येईल सांगितलं ना अमोल. तर जवळजवळ आम्ही मिशन कंप्लीट केलेलं आहे आणि शेवटला अगदी आलेलो आहे मित्रांनो. खरोखरच अगदी अविस्मरणीय क्षण होता हा आमच्यासाठी, जे आमच्या पूर्वजांनी कधी पाहिलं नव्हतं.
एकदम भारी ट्रॅकिंग.
आणि ट्रॅकिंग करून आलेलो आहे आणि खालच्यानी अगदी घाबरवलंच होतं की तीन तास जातील, वस्तीला राहावं लागेल, एवढा वेळ जाईल तेवढा वेळ जाईल. पण मित्रांनो अगदी हा जिंकलेला गड आहे आणि आपण बघितलाच वरती कशा प्रकारे या श्री शंभू शंभूचं स्वयंभू स्थान आहे. तर मित्रांनो नक्कीच अशा कोकणातल्या परंपरांनी ही संस्कृती जपणारी अनेक ठिकाणं आहेत जी आपल्याला अजून आपल्यासाठी नवीन आहेत आणि अद्भुत आणि किमयागार अशी ठिकाणं आहेत. तर नक्कीच आपण पुढील लॉगमध्ये नक्कीच पुन्हा एकदा नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत हा लॉग अगदी इथेच थांबवतोय. पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.